गुळाचा चहा कसाही बनवला तरी तो फाटतो, पण आज आपण अशी ट्रिक सांगितली आहे की त्यामुळे चहा कधीच फाटणार नाही. तर आज आपण गुळाचा चहा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. साखरेचा चहा बऱ्याच जणांना आवडतो व बऱ्याच जणांना गुळाचा चहा देखील आवडतो. तर पाहूयात गुळाचा चहा न फाटता कसा बनवायचा ते. सर्वात प्रथम एका पातेल्यात एक कप पाणी घालूयात. आपण एक कप चहा बनवतोय, त्यासाठी इथे मी एक कप पाणी घेतलंय. तुम्हाला जर दोन कप चहा बनवायचा असेल तर दिलेले सगळे प्रमाण दुप्पट करायचे. एक कप चहासाठी दोन चमचे चहा पावडर घालूयात. चहा पावडर तुम्ही कोणतीही वापरू शकता. यामध्ये ठेचून घेतलेले एक इंच आलं घालूयात. शक्यतो चहामध्ये आलं ठेचूनच घाला, किसून घालू नका, नाहीतर चहाला चव कडवट येते. यानंतर यामध्ये तीन विलायची घालूयात. तर विलायचीला आपल्याला असं फोडून घालायचं आहे. वेलची अशी फोडून घातल्यामुळे वेलचीचा स्वाद चहाला छान येतो. याला व्यवस्थित मिक्स करून मोठ्या आचेवर दोन ते तीन मिनिटे चहा चांगला उकळून घ्यायचा आहे. तर हे पहा, चहाला आपण चांगला उकळवून घेतलं आहे. आता यामध्ये गरम केलेलं एक कप म्हशीचं दूध घालूयात. गूळ आपल्याला आत्ताच घालायचा नाही आहे, गूळ आपण नंतर घालणार आहोत. आता याला व्यवस्थित मिक्स करून मोठ्या आचेवर बदामी रंग येईपर्यंत चांगलं उकळवून घ्यायचं आहे. व्यवस्थित उकळून घेतल्यामुळे आपण यामध्ये जे आलं वेलची घातली आहे त्याचा मस्त स्वाद यामध्ये उतरतो व चहाला चव छान येते. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या चहाला मस्त बदामी रंग आलाय. आता गॅस बंद करूयात. आता यामध्ये गूळ घालूयात. तर इथे मी दोन चमचे गूळ पावडर घालतीये. गॅस आपण बंद केलेला आहे. गुळाचा चहा बनवण्यासाठी शक्यतो गूळ पावडर वापरा किंवा गूळ किसून घाला. गुळाचे खडे वापरू नका. गुळाचे खडे वापरले तर चहा फाटतो. तर याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपला चहा अजिबात फाटला नाहीये. गूळ घातल्यानंतर हवं तर तुम्ही चहा पुन्हा मंद आचेवर एक ते दोन मिनिटे उकळवून घेऊ शकता. तर इथे आपला गरमागरम पौष्टिक गुळाचा चहा तयार झाला. सर्व करूयात. या पद्धतीने गुळाचा चहा नक्की ट्राय करा, तुमचा चहा देखील अजिबात फाटणार नाही. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.